एम एस सी बीच्या असल्या खराब का कामामुळे तार तुटलेली आहे. त्यांच्या मतलब कर्मचाऱ्यांना पण माहीत नाही की इथं रस्त्याच्या कडेलाच तार तुटलेली आहे. आज एकाचा जीव गेला, अजून शंभर जीव जातील. आणि त्यांना नंतर ब- मृत झाल्यानंतर नंतर सप्लाय बंद झाला आहे. यायला तिथं दोन तास लागले त्यांना, कर्मचाऱ्यांना यायला इथं.
तुमचं काय म्हणणं आहे मग?
आमचं म्हणणं एवढंच आहे की त्याला म- आई नाही ना बाप नाही, फक्त एक बहीण आहे. त्याचा जीव तर गेलेला आहे, पण त्याच्या मागे त्याच्या बहीण आहे, त्याला काहीतरी अ, इच- अ, आपलं भेटावं ही इच्छा आहे. पंचनामा झाल्यानंतर बॉडी त्या एडशीच्या एम एस सी बी ऑफिसवर जोपर्यंत काही भेटणार नाही तोपर्यंत तिथनं उचलणार नाहीत आम्ही.
माझं नाव लोह रामलिंग बसवंत, मी घारीचा राहणारा आणि रेल्वेचं अ, काम ठेकेदारी करतो.
कशासाठी आला आज इथं?
अ, आमचा एक अ, कर्मचारी एक गावात आज सुट्टी असल्यामुळं त्यांनी आज गावात फिरायला आलता आणि मी गावात असल्यामुळं, गावाकडं असल्यामुळं मला फोन आला. अ, लगेचच मी अ, माझ्या साईटवर गेलो आणि शहानिशा केली, नेमकं काय खरं आहे काय नाही म्हणून तातडीनं लगेच साईटवर आलो तर इथं खरंच घटना घडलेली होती.
काय घडली घटना?
की एम एस सी बीच्या तार चुकीनं पडल्या, म्हणजे त्यांचं अ, चिटकून अ, खलास झाला.
बर.
अ, त्याला शासनानं काय म्हणजे अ, सहकार्य म्हणजे की आम्हाला तरी काय, मी बी सुट्टीवर आजारी असल्यामुळं मी बी गावाकडे सुट्टी देऊन गावाकडे गेलेलो होतो.
आज तडवळा गावामध्ये एका व्यक्तीला शॉक लागला अशी माहिती समजली मला. माझे बाह्यस्रोत कर्मचारी आहेत लोंढे यांच्याकडून माहिती समजल्याबरोबर अगोदर तात्काळ या ठिकाणचा सप्लाय बंद करायला लावला. सप्लाय बंद करून मी स्वतः घटनास्थळी लगेच तात्काळ निघालो. मी माझ्या ऑफिसला काम करत होतो. काम करत असताना बातमी मिळाल्याबरोबर मी लगेच तात्काळ घटनास्थळी आलो. आलो त्यावेळेला या ठिकाणी एक इसम, नाव त्यांचं माहीत नाही, त्यांच्या हातामध्ये तार होती आणि ते मयत झालेले आढळले. झालेली घटना फार दुर्दैवी आहे. सध्या कसं आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, तार तुटणं वगैरे अशा घटना घडतात. माझं या ठिकाणी नागरिकांना सुद्धा आव्हान, असं जर कुठं आढळून आलं तार तुटली, पोल पडली असं जर, तर तात्काळ आमच्याशी संपर्क करा. आम्ही कमीत कमी त्या क्षणाला सप्लाय तर बंद करू आणि जेवढ्या लवकर आम्हाला शक्य होईल त्या ठिकाणी आम्ही पोहोचायचा प्रयत्न करू.
तुम्ही सध्या एम एस मध्ये काय कार्य करता?
मी सहाय्यक अभियंता महावितरण येडशी शाखेमध्ये आहे.
ठीक आहे.